इलेक्ट्रिकल बाईक घेताय तर उशीर कशाला, आजच प्रेमराज एजन्सीला भेट द्या. सुभाष जाधव, नऊ शून्य एक एक पाच चार आठ तीन तीन तीन.
आज B J न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी सुभाष जाधव आणि माझ्या परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. आजपर्यंत भागवतराव जोशी यांच्याकडून शोषित, पीडित, शेतकरी, मजूर, सर्वसामान्य नागरिक यांच्या संदर्भामध्ये खूप मोठं मोलाचं काम या B J न्यूजच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा B J न्यूजच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिक नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी, शोषित पीडितांना पीडितांच्या न्याय हक्कासाठी आपण सतत काम करत राहावं आणि आपली प्रगती उत्तरोत्तर वाढत जावी, एवढ्याच माझ्या आज चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने B J न्यूजला हार्दिक शुभेच्छा देतो. आपलं भविष्य उज्ज्वल व्हावं, आपलं चॅनल अतिशय महाराष्ट्रभर नाही देशभर लोकप्रिय व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.